गॉगल घालाय नाही कोणी, कारण गाणं म्हणताय मुलांना गॉगल घालताय. ए गॉगल काढ रे, नाही ती नाटकं फुकटची.
Chatrapati Shivaji Maharaj के जय भवानी, जय भवानी.
जय. जय शिवाजी, जय शिवाजी.
आम्ही गड्या डोंगरचं रहाणार,
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
चाकर शिवबाच होणार.
चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरचं रहाणार,
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
चाकर शिवबाच होणार.
चाकर शिवबाच होणार.
निशान भगवे भुवरी फडके,
निशान भगवे भूवर फडके,
शत्रूचे मग काळीज धडके.
शत्रूचे मग काळीज धडके.
निशान भगवे भुवर फडके,
निशान भगवे भूवर फडके,
शत्रूचे मग काळीज धडके.
शत्रूचे मग काळीज धडके.
मावळे आम्हीच लढणार,
मावळे आम्हीच लढणार,
चाकर शिवबाच होणार.
चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
चाकर शिवबाच होणार.
चाकर शिवबाच होणार.
तानाजी तो वीरच मोठा,
तानाजी तो वीरच मोठा,
लढता लढता पडला पट्टा.
लढता लढता पडला पट्टा.
तानाजी तो वीरच मोठा,
तानाजी तो वीरच मोठा,
लढता लढता पडला पट्टा.
लढता लढता पडला पट्टा.
परी नाही धीरच सोडणार,
परी नाही धीरच सोडणार,
चाकर शिवबाच होणार.
चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
अरे आम्ही गड्या डोंगरच राहणार,
चाकर शिवबाच होणार.
चाकर शिवबाच होणार.
संताजी धनाजी रणात दिसता,
संताजी धनाजी रणात दिसता,
शत्रुपळे प्रतिबिंब पाहता.
शत्रुपळे प्रतिबिंब पाहता.
संताजी धनाजी रणात दिसता,
संताजी धनाजी रणात दिसता,
शत्रुपळे प्रतिबिंब पाहता.
शत्रुपळे प्रतिबिंब पाहता.
गोड नाही पाणीच पिणार,
गोड नाही पाणीच पिणार,
चाकर शिवबाच होणार.
चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
चाकर शिवबाच होणार.
चाकर शिवबाच होणार.
बाजीराव तो वीरच मोठा,
बाजीराव तो वीरच मोठा,
कणस खाऊनी लढला पठ्ठा।
कणस खाऊनी लढला पट्टा।
बाजीराव तो वीरच मोठा,
बाजीराव तो वीरच मोठा,
कणस खाऊनी लढला पठ्ठा।
कणस खाऊनी लढला पट्टा।
घोडं तो दौडीत सोडणार,
घोड तो दौडीत सोडणार,
चाकर शिवबाच होणार।
चाकर शिवबाच होणार।
आम्ही गड्या डोंगरचं राहणार,
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
चाकर शिवबाच होणार।
चाकर शिवबाच होणार।
जगदंबेच्या कृपा प्रसादे,
जगदंबेच्या कृपा प्रसादे,
शिवरायांच्या आशीर्वादे।
शिवरायांच्या आशीर्वादे।
जगदंबेच्या कृपा प्रसादे,
जगदंबेच्या कृपा प्रसादे,
शिवरायांच्या आशीर्वादे।
शिवरायांच्या आशीर्वादे।
मोर मोर आम्हीच जाणार,
मोर मोर आम्हीच जाणार,
मोर मोर आम्हीच लढणार,
मोर मोर आम्हीच लढणार,
चाकर शिवबाच होणार।
चाकर शिवबाच होणार।
आम्ही गड्या डोंगरचं राहणार,
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
चाकर शिवबाच होणार।
चाकर शिवबाच होणार।
चाकर शिवबाच होणार।
चाकर शिवबाच होणार।
Chatrapati Shivaji Maharaj के जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज के
जय जय शिवाजी, जय भवानी, जय।
हर हर
महादेव, महादेव, जय शिवाजी, जय शिवाजी,
हर हर जय भवानी, जय भवानी, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम।
एक नंबर भावांनो. कुठं?
कोल्हापूर.
काय मर्दा, आपलाच कोल्हापूर की बे. इथं कुठं ट्रेकिंगसाठी का आपलं पुण्यात आहे काय वास्तव्य?
ट्रॅकिंगला.
हा.
ट्रॅकिंगला चालू.
चालू होतं ना?
चालू.